रस्त्याची साईडपट्टी उकरून विजेचे डाम रोवणारे काम ढोराळे ग्रामस्थांनी पाडले बंद. मोहोळ तालुक्यातील एका धरणातून पाणी उपसा करण्यासाठी बार्शी तालुक्यातील वैरागच्या 220 केव्ही उपकेंद्रातून 33 केव्हीची उच्च दाब वीज वाहिनी टाकण्याचे काम सुरू आहे. हे काम सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहे. विशेष म्हणजे ही वीज वाहिनी चक्क रस्त्याच्या बाजूची साईडपट्टी खोदून त्यामध्ये विजेचे डाम उभे करून नेली जात आहे. त्यामुळे वैराग तडवळे मार्गावरील वाहतूक आणि स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या उपलब्ध माहितीनुसार ही वीज वाहिनी टाकताना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक शेतकरी यांना कोणतीही पूर्वसूचना दिली गेली नाही. त्यामुळे हे काम अत्यंत वेगाने आणि गोपनीय पद्धतीने सुरू असल्याची चर्चा आहे. यापूर्वीच वैराग तडवळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला 33 केव्हीच्या वीज वाहिन्या टाकल्या गेल्या आहेत. त्यात ही नवीन वाहिनी रस्त्याच्या अत्यंत जवळून नेल्याने हा रस्ता अधिकच धोकादायक बनला आहे. भविष्यातील संभाव्य धोके आणि अपघाताची शक्यता लक्षात घेऊन ढोराळे ग्रामस्थांनी या कामाला तात्काळ विरोध करीत ते बंद पाडले आहे. ढोराळे ग्रामस्थांची मागणी आहे की ही नव्याने टाकलेली वीज वाहिनी तातडीने उकरून दुसऱ्या सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावी. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनानुसार जर त्यांच्या या मागणीचा विचार केला गेला नाही तर माढा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
तो महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डाचं 33 केव्हीची लाईन अगदी ह्या रोडच्या साईड पट्टीवरूनच पोल त्या जो कोणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी रोवलेले आहेत. यामुळे या रोडवर मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी वळण आहे त्या वळणावर देखील यांनी पोल उभा केलेले आहेत. त्यामुळं मोठा अपघात होऊन जीवित हानी होण्याची शक्यता आहे. ग्रामपंचायत डोराळेच्या वतीनं आम्ही MSEBच्या ऑफिसला काल ग्रामपंचायतचं पत्र दिलेलं आहे, परंतु यावरतीही न सुधारणा करून यांनी हे पोल जर नाही काढून घेतले आणि हे काम जर नाही थांबवलं तर आम्ही माढा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन ढोराळे, तडवळे, दहिटणे, धानोरे, मनगुली, थोरलं मानेगाव येथील जे सर्व लोक आहेत यांना घेऊन प्रचंड असा मोठा आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.